जिल्हा प्रेम आपुलकी
जमणार नाही, कसं माहिती आहे?
एकमेकाला सहकार्य करून
सावंतवाडी तालुक्यात सांगेली गावात गिरोबा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या ठिकाणी फणसाच्या झाडाला देवत्व मानलं जातं आणि या देवाला शिवरात्रीपासून या उत्सवाला सुरुवात होते. या दिवशी शिवरात्रीच्या दिवशी एक झाड, फणसाचं झाड तोडून त्याला त्याची पूजा केली जाते आणि पंधरा दिवस या झाडाची पूजा केली जाते. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम केला जातात आणि हो-, होळीच्या आदल्या दिवशी या देवाची पूजा करून ते, अ, झाड तोडलं जातं आणि त्याला शिवलिंगाचा आकार दिला जातो आणि या आकार दिल्यानंतर या देवाला नाचत गाचत वाजत या देवळापाशी, अ, आणले जातं आणि यावेळी जुन्या देवाला त्याची भेट घडवून या जुन्या देव हा सम-, मंदिराच्या समोरच्या बाजूने बाहेर काढून आणि, अ, नवीन देव हा मंदिराच्या मागच्या बाजूने आत घेऊन त्याची य-, यथोचित पूजा केली जाते आणि पु-, पुनर्प्रतिष्ठाना केली जाते. असा या सांगेली देवाचा, गिरोबा देवाचा उत्सव आज होत आहे. कशा पद्धतीने हा उत्सव होतो हे आपण जाणून घेऊया.
हे सर्व या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. आणि
त्या ठिकाणी सहकार्याची अपेक्षा आम्ही ठेवू.
आपले जे सर्वांचे स्वयंसेवक आहेत या स्मरणीय श्री संतोष सखाराम लाड राहणार गुरगुरवाडी यांच्याकडून पाचशे रुपये. तदनंतर
मध्ये कोणी येऊ नका.
भाविकांना थोडं मागे मागे सरकून घेऊया. चालू असलेला हा गिरोबा उत्सव
एकमेकाला सहकार्य करून हा सोहळा चांगल्या प्रकारे कसा करता येईल यासाठी सर्वांनी या ठिकाणी झाडाचं काम झाल्यानंतर आपल्या मंदिरामध्ये
सन्माननीय विनोद राऊत आपल्या सांगेली गावचे
हॅलो हॅलो सन्माननीय श्री हॅलो हॅलो
आर्थिक देणगी येथे प्राप्त झालेली आहे. त्यांचा आमच्या या मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. तसेच सन्माननीय श्री
एकूण भेटीसाठी नमस्कार. तर आज एकूण भेटीसाठी काहीतरी आज त्यांचा उघडा आज गंगोबाई त्याच्या वा देवा ओढ्याचे धावून एकूण समर्पित भेटीसाठी ठेवी ठेवी मान्य करून ठेवी
घातलेला असा बघा त्या पोदराची थोडी सुरुवात साहेबा
काय आडगोळा असा त्याचमुळे आज या लेकराक तळमळायचं वाट लायता असात. त्या लेकराची परिस्थिती बघ साहेबा, आज जरी कोणतरी काहीतरी सोडलेला असा त्याच्याचमुळे आज त्यांचा घरचो आज त्रास जाता असात. त्याचमुळे आज लेकराक या त्रास जाऊन आज तळमळता लेकरू असा होता. आणि गाव कुठलं म्हणता या फिरलो लेकराच्या वसाचा आणि त्याच्या ग्रामदेवताचा एक सतीत कर आणि तुझी काय ताकद असा ती दाखवून दी आणि लेकराक ह्या गुन्हात घाल. हे हालत हे माणूस तर माका बरोबर दिसणार साहेबा. तेव्हा पूर्णपणे ठाव जाऊन ये. सांगेली गावची मर्यादा म्हणजे साहेबा आहे बा देवाच्या पूर्वीच्या वसा पाहुणे रेवणाचा काय काय भूतनाथा पाचाच्या प्रभू सावध होत लिंगायत. तसंच समर्थ माझ्या झाड वसा झाड होता भावाई झाड वसा तर माझा खामोबा लाडोबा सिदोबा भैरी भट ठाकरा आयर वसा तसंच माझा गांगोबा तसंच समर्था जैन ब्रह्मणा भूमकेच्या ब्रह्मणा फिरायचा मारिंगण वसाने पूर्वीच्या चाळ्या पूर्वीच्या दांडेकरा पूर्वेच्या चाळ्या फुट्याच्या चाळ्या आणि तसंच मुलकुशा निर्वशा आणि माटेकरा साहेबा आज सगळ्यांचा छत्तीस कोटी देवतांचा एक शकीत करा आणि ज्या लेकरांना ही परिस्थिती संकट आणलेलो असात त्याका माणसात घाला, माणूस तयार कर अशा तुझ्याकडे कळकळीची विनंती असा. हा सूर्य आणि हा चंद्र साहेबा ह्या प्रत्यक्षात लेकराची परिस्थिती बघ आणि ठाव जाऊन ये. जा काय खरकटा कोणी सोडलेला असात तुझ्या सुकृतान वाऱ्याचा पाणी करूचा असा आणि लेकराक गुन्हात घालून त्याका माणसात हाडूचो असा अशी तुझ्याकडे कळकळीची विनंती असा. जर कोणी पंचाग्री चाळेगत निरंकार खुनी आबाई आणि घरमध्ये काहीतरी फोडलेला असात मग पानाच्या टेटाच्या वर असो सुपारीवर असो नारलावर असो असो बंगाली असो जादू असो समर्था किंवा समर्था हाती असो म्हालकी असो किंवा सावकारकी असो हे जर काहीतरी खोटे नसत समजता कब्रस्तानी असो मुसलमानी असो ज्या काय आसारांच्या घरमट्यावर फोडलेला असाल आणि ह्या लेकराची अशी जर इथे वाट लायता असाल वाट लायता असाल तर साहेबा देवा कोण देव म्हणा ना जन्मा घालून जर अशी जर परिस्थिती घालता असाल तर तो उपयोग काय नाही रे. देवा तर आज त्या लेकरान नाव कीर्ती ऐकून तुझ्याकडे धाव घेतले असा त्या वक्ता ह्या लेकराक ती परिस्थिती साहेबा बघ आणि ह्या साहेबा लेकराक माणसात घाल अशा तुझ्याकडे कळकळीची विनंती असा आणि माका ह्या लेकरू पुढे बरा झालेला दिसावया अशा तुझ्याकडे धाव जाऊन आणि बरा कर माझ्या बापाची आणि एकाचे एकवीस पाचाचे पंचवीस फुलं तुका करूचे असेल आणि माणसाला थोडे मोठा कर रे माझ्या बाबा. हे तुझ्या माझा तुझा आशीर्वाद असा तो आणि कळकळीची येऊन अरे बोललो कसो आणि तीनशे पासष्ट फेऱ्या तो गिरोबा पावलो कसो असो आज लेकराक दिसतो अशी कळकळीची विनंती असा माझ्या बापाची. जा त्याच्यावर विश्वास आहे आणि जा. लेकरू मुली का मुलगो मुली शिकलेली असा साहेबा पण आज लेकरू साहेबा कलमाच्या साहेबा काहीतरी लेकरा तुका नोकरी भेटायची.
गिरोबाचा उत्सव हा अनादिकालापासून सुरू आहे. महाशिवरात्री दिवशी समस्त ग्रामस्थ एकत्र जमतो आणि आठ प्रकारच्या या ठिकाणी आम्ही देवाला शेत लावतो आणि मग तिथून शेत झाडापर्यंत नेतो. दरवर्षी पाच वाड्यातील एक चिंचपोकळी झाड समस्त ग्रामस्थांच्या वतीने निवडलं जातं. त्यासाठी समस्त ग्रामस्थ जमल्यानंतर आमच्या सांगेली गावच्या पाच वाड्या आणि गुरगुट, घोले, सनमटेम, सावरवाड, खळणेवाडी अशा प्रकारच्या इतर पाच वाड्या. या वाड्यातून एक वर्ष गावात देव काढला जातो, एक वर्ष बाहेर वाड्या वाडीवर. यावर्षी दोन हजार पंचवीसचा जो गिरोबा उत्सव आहे त्याचं झाड या ठिकाणी उमाहरी सावंत म्हणजेच त्यांचे पुत्र रामचंद्र सावंत यांच्या घरी काढण्यात आलेलं आहे, त्यांचं झाड निवडण्यात आलेलं आहे. आणि हा उत्सव महाशिवरात्रीपासून जो सुरू होतो तो आता या ठिकाणी आज होळी पौर्णिमेच्या आदल्या दिवशीपर्यंत चालतो. त्यानंतर आमचा शिमगोत्सव सात दिवसाचा आहे. सातही दिवस या ठिकाणी अनेक रोमटाचे वगैरे कार्यक्रम असतात, ते कार्यक्रम केले जातात. सर्व या ठिकाणी ग्रामस्थ एकमताने एकजुटीने हा कार्यक्रम साजरा करतात आणि परंपरा अनादिकालापासून आम्ही चालू केली आहे. ते या ठिकाणचे ग्रामस्थ एकत्र जमतात, तोडकरी येतात, त्यानंतर ते झाड या ठिकाणी तोडलं जातं आणि त्याला या ठिकाणची जे सुतार मंडळी आहे ते काहींचे नवस असतात की तुला आकार देण्यात येतो आणि ते आकार येतात, त्याला आकार देतात आणि ते झाड त्या तोडलेल्या ठिकाणवरून या ठिकाणी न खाली ठेवता इथपर्यंत आणलं जातं. त्यासाठी लाखो भाविक या ठिकाणी येतात. काहींचे नवस असतात की मी माझा अमुक नवस पूर्ण झाला तर तुला मी खाण लावेन आणि त्याप्रमाणे या ठिकाणी येतात. त्यासाठी उपवास धरला जातो. दुपारी शेवया फक्त सा खायच्या आहेत. प्रत्येक घरात तुम्हाला या ठिकाणी शेवया मिळतील आणि त्या शेवया खाऊन त्याला खाण लावायचा आहे, भात वगैरे खायचा नाही. अशा प्रकारची एक श्रद्धा आहे लोकांची. लोकांची नवस या ठिकाणी पूर्ण होतात. या ठिकाणी सागराचा किनारा ते सह्याद्रीचा घाट यापर्यंत पसरलेली या देवाची कीर्ती ही उत्तरोत्तर वाढत आहे. राज्यात, राज्याच्या बाहेरही लोक या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने येतात आणि नवस करतात, त्यांचे नवस या ठिकाणी पूर्ण होतात. काढून जुना जो देव असतो त्याला या ठिकाणी नवीन देवाचं भेट घडवून आणली जाते आणि नंतर जुन्या देवाला श्रीराम जय राम जय जय राम या ठिकाणी राईमध्ये आणून ठेवलं जातं. त्यालाच खुट्या चाळा असं म्हणतात. आणि त्या खुट्या चाळा हा या ठिकाणी लोकांच्या नवसाला पावणारा अशा प्रकारचा चाळा आहे. त्याची कीर्ती तीनशे साठ खेड्यामध्ये आहे. त्याला कोंबड्याचं आणि बोक बकऱ्याचा या ठिकाणी नवस केला जातो आणि तो नवस या पेरला जातो.
पण त्या ठिकाणी ठेवलेले जो जो जुना हे असतो त्याची ती एवढीच संख्या कशी राहते?
तेवढी संख्या राहते अशी आख्यायिका आहे. दंतकथा सांगितली जाते की त्याच्यातील एक देव हा दरवर्षी काशीला जातो, अशा प्रकारे आख्यायिका आहे. त्या ह्याच्यामध्ये कोणी आम्ही मोजण्याची शंक हे नाही, परंतु त्याच्यात त्या रचनेमध्ये काही बदल होत नाही. जेवढी यंदा आहे तेवढीच पुढच्या वर्षी तुम्हाला पाहायला मिळेल.
हे बघा, आपल्या हिंदू धर्मात वड आणि पिंपळ हे झाडांना देव मानतात, पण आपल्या सांगेली गावात, हे भारतातले एक सावंतवाडी तालुक्यातलं सांगेली गाव आहे, त्याच्या सावंतवाडी सांगेली गावामध्ये फणसाच्या झाडाला देव मानतो आम्ही. कारण फणसाच्या झाडाचे हे एकमेव असं आमचं गिरोबाचं मंदिर आहे की तिथं शिवलिंग हे फणसाच्या झाडापासून बनवलं जातं आणि ते दरवर्षी त्याची पुनर्स्थापना होते. शिवरात्री पण याची झाडाची निवड केली जाते, वाजत गाजत दिंडे ह्याच्या सगळं ढोल निशाणकाठीसह आणि झाडाची निवड केल्यानंतर ते झाड निवडले जाते शिवरात्री दिवशी. आणि त्यानंतर जवळजवळ पंधरा दिवस तिथे भजन कीर्तन कार्यक्रम चालू होतात, सगळे प्रकारचे कार्यक्रम होतात, सांस्कृतिक म्हणा आणि कुठलेही कार्यक्रम म्हणा तिथं चालू होतात कार्यक्रम. ते कार्यक्रम झाल्यानंतर होळीच्या आदल्या दिवशी म्हणजे होळी पौर्णिमेच्या आदल्या आज आदल्या दिवशी हे केले जाते, त्याची गिरोबा तोडला जातो. ॲक्च्युली तोडला म्हणत नाही त्याला, वाढवला जातो आणि त्याची शिवलिंगाचा त्याला आकार दिला जातो. शिवलिंगाचा आकार देऊन त्याची पुनर्स्थापना केली जाते. पुनर्स्थापना कशा प्रकारे होते तर ते इतर स्यास घेऊन जातात. स्यास लावल्यानंतर तो त्या गिरोबाला व्यवस्थित शिवलिंगाचा आकार दिल्यानंतर वाजत गाजत आणलं जातं आणि ते नवीन गिरोबाची जुन्या गिरोबाशी भेट घेऊन घडवली जाते. भेट घडवल्यानंतर तो जो जुना गिरोबा असतो त्याला खुट्या चाळा म्हणतात, त्याला फोडून बाहेर काढतात आणि हा मागून नेला जातो. तुम्हाला एक तुम्ही देवळाकडे येऊन बघा, तिथे एक अशी उत्कृष्ट अशी रचना केलेली आहे की तिथे एक एक साईड काढली जाते, असं कुठेच तुम्हाला दिसणार नाही. ते खुट्या चाळा जिथं आणून ठेवतात, एक राईमध्ये आणून ठेवतात, हे माझ्या मागे तुम्हाला दिसत असणार. तर ते यांची संख्या एकवीस ते एकवीसच राहणार आहे, कारण एक तो गिरोबा दरवर्षी काशीला जातो, अशी आख्यायिका आहे. माझं नाव सुनील सुनील सनाम, मी सांगेली गावचा रहिवासी, सनामच्या वाडीवरचा.
सुखाच्या मनी झाली बांधी जीवाला, सुखाच्या मनी झाली बंदातली ठेवही, मर्मबंदातली ठेवही. आ त्रिशूळ डमरूधर डमरूधर त्रिशूळ डमरूधर त्रिनेत्रधारी धारी धारी डमरूधारी
त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी, त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी,
अर्धचंद्र श्री रुंड सर्पगळा,
अर्धचंद्र शिरी रुंड सर्पगळा, अर्धचंद्र शिरी रुंड
सत्तर यांच्याकडून गिरिजानाथ उत्सव समितीच्या
कावड गणेश कावड
सर्पगळा.
नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा.
त्यांच्याशी सुद्धा त्यांना मनापासून आभार आहे. आणि या गावातून त्याचं नाव घेतलं या ठिकाणी
सदा शिव भोळा हरी हर, सदा शिव हरी हर, सदा शिव भोळा.
तालुक्यातील सांगेली गावचा जो कुणकेरीला गेल्यानंतर तिकडे हुडा उत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. बेलूर गावात गेल्यानंतर.
हरिहर डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे, डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे,
डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे, डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे,
डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे, डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे,
डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे, डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे.
डम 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 डमरू वाजे.
धा तक तक धुमगिड तगड तक आगड तगड तक आगड धुमगिड धुमगिड तगड तक आगड तगड तक गतिगण धा गिड तगड तक आगड तक धुम तिरक तक दिगण धा तगड तक आगड तक धुम तिरक तक दिगण धा तगड तक आगड तक धुम तिरक तक दिगण धा तक तक धुमगिड तगड तक आगड तगड तक धुमगिड धुमगिड तगड तक आगड तगड तक गतिगण धा गिड तगड तक आगड तक धुम तिरक तक दिगण धा तगड तक आगड तक धुम तिरक तक दिगण धा तगड तक आगड तक धुम तिरक तक दिगण धा तक तक धुमगिड तगड तक आगड तगड तक धुमगिड धुमगिड तगड तक आगड तगड तक गतिगण धा गिड तगड तक आगड तक धुम तिरक तक दिगण धा तगड तक आगड तक धुम तिरक तक दिगण धा तगड तक आगड तक धुम तिटक तक तिगण
तालावरती शंकर नाचे डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे
डम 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 डमरू वाजे.
धात्रक थुंग धागे दिगे ता धा दिन ता तेरा करता तका तुंगा तकी टकता तिटक तक दिगण धागे गे धागे गे धा तिटक तक दिगण धागे गे धागे गे धा तिटक तक दिगण धागे गे धागे गे धा धात्रक थुंग धागे दिगे ता धा दिन ता दा करता तका थुंगा तकी टकता तिटक तक दिगण धागे गे धागे गे धा तिटक तक दिगण धागे गे धागे गे धा तिटक तक दिगण धागे गे धागे गे धा धात्रक थुंग धागे दिगे ता धा दिन ता दा करता तका थुंगा तकी टकता तिटक तक दिगण धागे गे धागे गे धा तिटक तक दिगण धागे गे धागे गे धा तिटक तक दिगण धागे गे धागे गे
तालावरती
धा धत धत धीर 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 तक तुम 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 ता तुम तुम तक ता तक तुम तक तुम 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 ता तुम तुम ता तुम तक तुम तक तुम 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 ता तुम तुम धा धत धत धीर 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 तक तुम तक तुम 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 ता तुम तुम ता तुम तक तुम तक तुम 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 ता तुम तुम ता तुम तक तुम तक तुम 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 ता तुम तुम धा धत धत धीर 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 तक तुम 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 ता तुम तुम ता तुम तक तुम तक तुम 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 ता तुम तुम ता तुम तक तुम तक तुम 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 ता
डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे. डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे.
डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे.
नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा. नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा.
सांब सदा शिव भोळा हरी हर सांब सदा शिव सानी सदनी मद म प ग म ग रे सानी सदनी पद म प ग म ग रे ग ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि नि सा सा ग रे ग रे ग रे सा नि नि रे सा नि द प प ध प म ग म प नि सा नि सा
अं, माझं नाव सुर्जी महादेव राऊळ. माझ्यासोबत आता या ठिकाणी उपस्थित असलेले हे आमचे मानकरी अं, मानकरी आहेत. आम्ही हा सांगेली गाव हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी सावंतवाडी तालुक्यातील आंबोली घाटाच्या पायथ्याशी आहे. हा आमचा सांगेली गाव हा साधारण भौगोलिकदृष्ट्या विस्ताराने सावंतवाडीचा गाव आहे आणि ह्या गावामध्ये एक आगळं वेगळं दैवत म्हणजे श्री श्री गिरिजानाथ. या गिरिजानाथाचा एक दरवर्षी स्थापन कर स्थापना होणार आहे, एकमेव देवस्थान आहे असं मला वाटतं. सिंधुदुर्गात नाही, महाराष्ट्रात सुद्धा असं कुठेही स्थान नाही आहे की दरवर्षी देवाची स्थापना होते. आणि यावेळेचं ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो आपला देवाचा कार्यक्रम आहे तो महाशिवरात्री दिवशी सगळे मानकरी एकत्र येऊन देवळात हे जमा होतात आणि ते टिकव ठरवतात की ब कुठे आपल्याला ह्या वर्षी फणसाचं झाड योग्य आहे देवासाठी, आणि ते ठरवून मग सगळ्यांच्या विचाराने तिथे एकत्र ठरवून मग ते या ठिकाणी ज्या ठिकाणी झाड उपलब्ध आहे तिथे जाऊन त्याला मानाचा हात लावतात. आणि त्या दिवसापासून का जो कार्यक्रम पंधरा दिवसाचा कार्यक्रम सतत चालू असतो. आपण आता या ठिकाणी बघितलं असेल की लाईटचं वगैरे जे सगळं डेकोरेशन वगैरे आहे आणि असे जे कार्यक्रम दशावतारी म्हणा, कीर्तन म्हणा, भजन म्हणा, हे सतत चालू असतं. एवढा मोठा पंधरा दिवसाचा हा कार्यक्रम आहे. आज होळी पौर्णिमेच्या म्हणजे पौर्णिमेच्या बाराच्या पूर्वीच हा का कार्यक्रम सुरुवात होतो. त्याप्रमाणे आज देवळाकडून शास आणून नवीन देवाला लावलेली आहे आणि त्यानंतर ते बाकीचं काम केलेलं तोडणीचं वगैरे चालू क करण्यात येतं आणि ते आता त्याप्रमाणे सु सुरुवात झालेलं आहे. आता बरंचसं काम झालेलं आहे. वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे एवढे मोठं जवळजवळ सांगेली गावामध्ये पाच देवस्थान आहेत आणि त्या पाच देवस्थानामध्ये प्रत्येकाचा या ठिकाणी चा मान, सांगेलीचा मान त्या ठिकाणी अशी गिरो गिरिजानाथ, वगैरे अशी पा पाच आणखी ठिकाणं आहेत. तर आता बा हे सगळं काम पूर्ण झाल्यावर बरं, इथे एक वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे कुठे काम कोणाला सांग करायचं हे को कोणाला सांगावं लागत नाही, कारण तिथे जुन्या देवाचं जे जवळजवळ बरंच जवळजवळ पंधरा फुटापर्यंतची माती काढण्याचं काम ते लोक आपण म्हणून करत असतात. आता या ठिकाणी शेडकाम चालू आहे, ते आपल्या मनाने करतात. असं प्रत्येकजण आपल्या मनाने काम करत असतो. आणि आता हे सगळं तयार झाल्यानंतर वाजत गाजत हा देव उचलून त्या देवाकडे जाऊन त्याला भेट घडून आणून मग त्याची स्थापना क केल्यानंतर मग पुढचे नारळ वगैरे किंवा इतर जे काही हे आहे ते तिथे केले जातात. अशा प्रकारचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य या देवाचं आहे. आणि हा खरोखर एवढे भाविक येतात याचं कारण म्हणजे हा देव नवसाला पावणारा असल्यामुळे बरेच लोक म्हणजे आताच नाही तर वर्षभर काही लोकांचं सारखं जाणं येणं असतं. कौल वगैरे हे प्रथा प्रकार आहेत ते ह्या ठिकाणी सगळं चालू असतात. असं हे सगळं गाव गुणागोव्याने नांदून नांदून व्यवस्थित कार्यक्रम करतात.
रात्रीपासून पौर्णिमेपर्यंत त्याची पूजा आरतीचे पंधरा दिवस कार्यक्रम होतात. त्यानंतर सर्व गिरोबा दिवशी म्हणजे होळीच्या आदल्या दिवशी तिथे देवराज गणपती म्हणून बसता तिथून शेत घेऊन इथे येतो या झाडाकडे. झाडाकडे आल्यानंतर झाड बघून सोडायला सुरुवात करतात. नंतर सगळे जे काही कारागीर आहेत किंवा सुतार आहेत, ते जे सर्व आहे तिथे वावरणारे शिल्पकार, ते सर्व आपापली कला व्यक्त करून ते शिवलिंग तयार करतात. त्यानंतर तो.